नमस्कार मंडळी, मी स्वप्नाली तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत करते. सगळं घर स्वच्छ केलं आणि दारात सुंदर अशी रांगोळी काढून घेतली हिरव्या कलरची. रांगोळी काढल्यानंतर खूपच सुंदर दिसायला लागलेली आणि नंतर मी ह्याच्यावरती दिवा ठेवला होता आणि नंतर जिथं तुळशीचं लग्न लावायचं होतं तिथं मी सुंदर तिथं पण अशी सुंदर अशी रांगोळी काढून घेतली. आणि मी नेहमी तुळस खिडकीत ठेवते, पण आज गॅलरीत ठेवली होती लग्नासाठी. आणि नंतर मग वाणाचं सामान आणलं होतं आणि हा एकच ऊस आम्हाला मिळाला होता. गावी ऊस भरपूर असतो, पण इथं आम्हाला ऊस काय चांगला मिळालाच नाही. आणि मग माझा आवरून घेतला आणि दारात सुंदर असं स्टिकर लावून घेतलं. स्टिकर लावल्यानंतर उंबरा खूपच सुंदर दिसायला लागला होता. आणि मुंबईमध्ये वाणाचं सामान हे अशा प्रकारे मिळतं. बांगड्या, मंगळसूत्र, आरसा, टिकल्या हे सगळं त्या सामा वाणाच्या सामानामध्ये होतं. आणि हा आपण मध्ये बनवलेला ऊद खूपच सुंदर झाला आहे. दोन छोटे छोटे बाशिंग पण होते. बाशिंग खूपच सुंदर होते. आमच्या इकडे अशी बाशिंगे नसतात, पण इकडे मुंबईला असतात म्हणे. आणि नंतर आरतीचं ताट करून घेतलं. कृष्ण ठेवला, पानाचा विडा ठेवला. पान काय नव्हतं त्यामुळं जास्वंदीची पानं ठेवली. आणि नंतर मस्तपैकी दुधातला शिरा बनवला. शिरा खूपच सुंदर झाला होता. आणि सुरुवातीला रवा वगैरे मी भाजून घेतला आणि बदाम खलबत्त्यात ठेचून थोडीशी टाकली आणि तुपात मस्तपैकी रवा भाजला आणि चवीनुसार साखर टाकली आणि दूध टाकून शिजवून घेतला आणि वरून ड्रायफ्रूट टाकले. आणि ह्याचा केकसारखा मी आकार केला होता, त्यामुळे शौर्यला शिरा खायची खूपच उत्सुकता होती. आणि मी पूजेची तयारी अशा प्रकारे केली होती. पॅच रांगोळीमुळे जरा थोडंसं काम माझं हलकं झालं होतं आणि हे लाईटिंग केल्यामुळे सगळं लाल लाल मस्त दिसत होतं. आणि हे कलश आपण बनवलेला. नंतर मग शौर्याने तुळशीला जल अर्पण केलं आणि वाणाचं सामान सगळं ठेवून घेतलं. वस्त्रमाळ वगैरे घातली आणि बाकीचं पण वाणाचं सामान ठेवलं. आणि तुळशीचं माझ्या विशेष म्हणजे आम्ही पंधरा ते वीस दिवस नसल्यामुळे माझी तुळस पूर्ण जळून गेली होती. पण या दोन ते तीन दिवसात मी आल्यानंतर पाणी घातल्यामुळे माझी तुळस पुन्हा टवटवीत झाली होती. आणि ही सुकून गेलते असं बघितल्यावर वाटतच नव्हतं. होत्या थोड्याशा काड्या, पण बाकीच्या फांद्या व्यवस्थित झाल्या होत्या. आणि मस्तपैकी अक्षदा तयार केल्या. हळदी कुंकू टाकला आणि अक्षदा तयार करून घेतल्या. आमच्या तुळशीच्या लग्नाला फक्त फारसे लोक नव्हते, शौर्यचे दोन तीन मित्र आणि आम्ही दोघंच होतो. आणि नंतर मग शौर्यला उभा राहण्यासाठी पाट ठेवला. शौर्यला नामसुद्धा वडला होता आणि टोपी घातली होती. अंतरपाटावरती स्वस्तिक काढलं होतं आणि शौर्यच्या आणि तुळशीच्या मध्ये अंतरपाट धरला होता. आणि नंतर मोबाईलवरतीच मंगलाष्टिका लावली होती. आणि मग पाच मंगलाष्टिकाच्या वेळेस अक्षदा टाकल्या. आणि
श्री टाक रे, बघ पुढं.
विवाह संपन्न झाल्यानंतर आरती केली, गणपती बाप्पाची केली आणि तुळशी मातेची सुद्धा आरती केली. आणि आरती झाल्यानंतर नैवेद्य दाखवला आणि हे सगळे फटाके फोडायला गेले. तुम्हाला हा तुळशी विवाह कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असं असं कर, उचल नैवेद्याची प्लेट आणि तुळशीजवळ नेऊन हे कर.